नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचा Shushrusha Heart Care Centre आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ इथे आलात. अ, कृपया पेशंटचं पूर्ण नाव सांगा.
नामदेव नथू जाधव.
आज किती वय त्यांचं?
अडुसष्ट वय आहे त्यांचे.
आणि कुठून कुठे राहिला तुम्ही?
कर्जतला.
कर्जतला. बरं, इथे येण्याआधी अ, त्यांना काय त्रास होत होता?
ॲक्च्युली डिसेंबर चोवीसला आम्ही इथे अँजिओप्लास्टी केली होती आणि त्यावेळी सरांनी सांगितल्यावर त्यांनी गेस केला होता की आपण सर्जरी करू, परंतु त्यांनी त्यांच्या टॅलेंटनुसार अँजिओप्लास्टी केली आणि नंतर ते बोलले की तीन महिन्यांनी थोडा त्रास झालास आपण दुसरी ट्रीटमेंट करू.
हं. हं. हो. हं. एक हं. परत ओके, हां.
तर आम्ही त्या दृष्टीने इथे आलो
हां.
आणि नंतर सरांनी अँजिओप्लास्टी केली.
केली. ओके.
आता आमच्या पेशंटला बरं वाटते.
बरं बरं.
तीन दिवस
तीन दिवस. त्या तीन दिवसात तुम्हाला कसं वाटलं आमचं हॉस्पिटल, डॉक्टर साहेब आणि वैद्यकीय टीम आणि तुमचं हॉस्पिटल, थोडक्यात काय सांगाल?
एकदम स्वच्छ आणि स्टाफसुद्धा प्रेमळ. तीन दिवस
डॉक्टर संजय तारळेकर ज्यांना या फील्डमध्ये, या क्षेत्रामध्ये छत्तीस वर्षापेक्षा पेक्षा पण जास्त अनुभव आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत दहा हजारपेक्षा जास्त यशस्वी हृदय शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत.
सरांची माहिती मला अगोदर दोन महिने अगोदर मला मिळाली होती, म्हणजे कधी ऑक्टोबरला.
हं. ओके, हां.
तिथून आम्ही सरांच्या संपर्कात आहोत.
हं.
जी अजून माहिती लोकांपर्यंत पोहोचवणार की असे डॉक्टर प्रत्येक शहरामध्ये असावेत आणि सरांकडून हृदयविकार ज्यांना आहे त्यांची सेवा व्हावी अशी कामना व्यक्त करतो.
हं, हं. बरोबर. जसं महात्मा ज्योतिबा फुले झालं, ई एस I झालं, या योजनेद्वारे आम्ही इथे अ, मोफत अ, हृदय शस्त्रक्रिया म्हणजे अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी प्रोव्हाइड करतो. म्हणजे ज्यांच्याकडे पैशाची अडचण आहे किंवा पैसे नाही आहेत, गोरगरीब सामान्य लोकांना आम्ही इथे मोफत सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. अ, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा केली त्याबद्दल धन्यवाद. अ, जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you.
नमस्कार, तुम्ही डॉक्टर.